हॅलो एव्हरीवन, तर नुकतंच मला एक अमेझिंग ठिकाण सापडले जिथे ऑथेंटिक पद्धतीने बनवलेलं चायनीज मिळतं आणि हे पुण्यातलं one of the best Chinese restaurant आहे असं मी एकटी म्हणत नाहीये, तर सगळे पुणेकर म्हणतात, because ह्यांना दोन हजार चोवीसचा बेस्ट चायनीज रेस्टॉरंट इन पुणेचा अवॉर्डसुद्धा मिळाला आहे. तर इथे तुम्हाला ना व्हेज नॉनव्हेज सोबतच सी फूडमध्ये सुद्धा स्टार्टर टू मेन कोर्समध्ये भन्नाट व्हरायटीज मिळतील आणि आत्ताच या जागेचं ब्युटिफुल असं मेकओव्हर सुद्धा झालं आहे. And you know best part म्हणजे ह्यांच्या पदार्थामध्ये कुठल्याही प्रकारचा कलर किंवा अजिनोमोटो यूज केला जात नाही, सो तुम्ही टेन्शन फ्री खाऊ शकता. तर हे बघा मंडळी, त्यांना जे अवॉर्ड्स भेटलेत ना ते त्यांनी असं छान भिंतीवर डिस्प्लेला लावलेले आहेत. आणि बाकी बोलायचं तर ना ह्यांचा ॲम्बियन्स आता खरंच खूप छान केला आहे आणि आज मी अहो आणि रियानला पण घेऊन आलेली सोबतच. तर आणि मला सगळ्यात जास्त इम्प्रेस केलं ते म्हणजे ह्या फूडच्या ह्यांच्या ना फूडच्या प्रेझेंटेशन इतकं सुंदर होतं ना राव, बघतच राहावं वाटत होतं. आणि मंडळी ह्यांचे बरेचसे पुण्यात ब्रांचेस आहेत, तर आम्ही हिंजवडीच्या ब्रांचमध्ये आलेलो आणि within ten to fifteen minutes आमची ऑर्डर पण आलेली. इतकं ह्यांचं मेन्यू कार्ड मोठं आहे ना की काय ऑर्डर द्यायची कळत नव्हती, पण ओनरच्या सल्ल्यानुसार आम्ही ऑर्डर दिली. आणि सगळ्यात आधी स्टार्टर्समध्ये ताव मारला तो म्हणजे ह्यांच्या लॉलीपॉप चिकन मसालावर, जे दिसायला आणि खायला दोन्हीमध्ये बेस्ट होतं. आणि तुम्हाला माहिती आहे आज सगळे पदार्थ हटके मागवलेले आम्ही. आणि जर तुम्हाला मोमोज आवडत असतील माझ्यासारखे तर ह्यांचं मोमो प्लॅटर नक्की ट्राय करा, because एकाच प्लॅटरमध्ये तुम्हाला तीन प्रकारचे मोमोज भेटतील. एक म्हणजे स्टीम फ्राईडवाले आणि एक ग्रेव्ही शेजवान ग्रेव्हीवाले मोमोज होते. आणि ह्यांचे मोमोज खरंच खूप बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम अशी सॉफ्ट भरभरून चिकनची फिलिंग होती राव. बाहेरचे जे आपण मोमोज खातो ना ते थोडे साईजमध्ये लहान असतात, पण हे एकदम ऑथेंटिक टेस्ट लागत होती. नेक्स्ट होतं एक क्यूट दिसणारं व कधीही न खाल्लेले क्रिस्पी कॉर्न चिली पेपर, जे पहिल्याच बाईटमध्ये माझं फेवरेट झालं राव, खूप छान होतं. आणि स्टार्टर संपत नाही ना तोपर्यंत आमची मेन कोर्सची सुद्धा ऑर्डर आलेली आहे. तर आज मेन कोर्समध्ये असं साधं फ्राईड राईस किंवा नूडल्स न मागवता जरा काहीतरी म्हटलं हटके मागवूया, जरा फॅन्सी नखरे करूया काहीतरी, म्हणून मी राईसमध्ये मागवलेलं veg pepper ginger fried rice, जो की भरपूर असं त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स होत्या आणि काळी मिरी भरपूर प्रमाणात होती पेपर राईस असल्यामुळे, आणि टेस्टला छान होता. त्यानंतर इथे आम्ही ना नूडल्समध्ये veg butter chilli garlic noodles मागवलेल्या, कधीही आम्ही खाल्लं नव्हतं आणि आज पहिल्यांदाच मला खाल्ल्यानंतर ना इतकं छान लागलं ना, नूडल्स एकदम सॉफ्ट आणि अशा एकदम थीन होत्या, मला तरी खूप जास्त आवडलं. आणि आता पोटोबा फुल झाल्यावर म्हटलं चला आपण किचनमध्ये सुद्धा ह्यांच्या फेरी मारूया. आणि हे बघा किचन ह्यांचं इतकं जास्त मोठं होतं आणि सगळं हायजेनिक पद्धतीने बनवत होते हे. आणि आज माझं बाळ चक्क हाताने खात होतं, त्याला नूडल्स खूप जास्त आवडलेले, त्याच्यामध्ये बटर होतं आणि जास्त स्पायसी नव्हत्या, व्हेज होते त्यातल्या त्यात, आणि कुठल्याही प्रकारचा कलर अजिनोमोटो नसल्यामुळे मी पण टेन्शन फ्री त्याला खायला दिलं. आणि इतका मन लावून खात होता, त्याला काट्या चमच्याने खाता येत नव्हतं ना, तो तो लास्टला ना असं हाताने उचलून खायला लागला. आणि व्हिडिओ काढता हे बघितल्यावर ना सांगायला लागला तो की छान आहे छान आहे. तर मंडळी नक्की the Chinese वॉकला ना जे हिंजवडीमध्ये आहे त्याला व्हिजिट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.